आपण सर्व मिळून भगवंताला प्रणाम भगवान बाबा जिको प्रणाम महान जनी बाबा जुमे जिको प्रणाम परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन हो विशाल भाऊ एन चौधरी यांच्या निवासस्थानी पार पडले या निमित्त चर्चा बैठकीला सुरुवात झालेली या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे बुद्धीचे दाता स्वयं भगवान प्रणाम हनुमान आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा झुमदेवजी उपस्थित आहेत बाबांना माझा प्रणाम तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी आपली लाडकी वाराणसी आई आईला माझ्या प्रणाम तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पानापुरे काकाजी यांना माझा नमस्कार तसेच माझे कार्यकर्ता बारसूजी लटने यांना माझ्या नमस्कार तसेच संचालक नमस्कार सर्व सेवक सेवक सेविका सर्वांना <सणचल्था> माझा नमस्कार मी एक आपला अनुभव सांगतो माझी मुलगी लहान होती आणि माझी मुलगी लहान होती आणि मी मला फिट सारखे झटके येत होते तेव्हा माझ्या घरी माझ्या घरी हिटकेलवार मध्ये माझ्या सिटी स्कॅन केला सिटी स्कॅन मध्ये सांगितलं का डोक्यात गाठ आहे गाठ असल्यामुळे तिथं मला एक गोडी दिली होती औषधी दिली ते एक गोडी दिली ते गोडी विरगडाची होती गाठची तर ती डॉक्टरांनी सांगितलं काही गोडी घेशील तर मुलीला दूध देता येणार नाही कारण रिॲक्शन दुधावर होईल तर दूध द्यायचं नाही तर मला खूप माझी मुलगी असूच होती तर मला विचार याच्या तर मग माझ्या वडिलांनी माझ्या पतिदेवांनी मला उमरेडला नेलं दवाखान्यामध्ये त्या डॉक्टरांनी खूप विचलित होत कारण एका डॉक्टरांनी सांगितलं का गोळी खाता खाल्ल्यानंतर तू द्यायचं नाही आणि एका डॉक्टरनं सांगितलं का दूध गोळी खाल्ल्यानंतर दूध देता येईल तर मी ताडाटाळ तार करायची कधी तू द्यायची कधी नाही द्यायची मग मी हवनाला गेली अशीच आमच्या कुईमध्ये हवन होतं प्रत्येक शेवकाचे अनुभव राहते आपापले सांगते तसंच मी ना ऐकलं एका एक शेवकाचं मार्गदर्शन आणि मी त्या शेवकांनी मार्गदर्शन केलं तसंच मी घरी आली त्याच दिवशी आणि मी भगवंताला योग मागितला बाबा म्हटलं मला तुमच्या तीर्थावर जगायचं आहे मला या गोडीवर नाही जगायचं आहे आणि मला माझ्या मुलीला दुखसुद्धा द्यायचं आहे मी हे गोडी बंद करतो बाबा म्हटलं मी तेव्हा लिए। मी का रोज करता करायचं करा नाही तर मी भगवंताला योग मागायची बाबा या तीर्थामध्ये माझी गाठ विरघडू द्या आणि मी ज्योतीतला तेल लावायची त्या ज्योतितल्या तेलामध्ये माझी गाठ विरगडू आणि माझ्या डोक्याचा त्रास कमी होऊ द्या मी माझी बारा वर्षाची मुलगी आहे तेव्हापासून मी ना नाही स्कि सिटी स्कॅन केला नाही एम आय केले आज मी तुमच्या समोर विना दवाईनं उभी आहे एवढा मोठा भगवंताच्या चमत्कार आहे एवढे बोलून मी दोन शब्द समाप्त करतो सगळ्यांना नमस्कार